महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे बटवाडी येथे दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान सर्वांगीण विकास योजनेअंतर्गत HDFC bank पुरस्कृत बायफ लाईव्हलीहुड्स द्वारा संचलित बटवाडी येथे हळद डाळ प्रक्रिया युनिट उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे माजी सरपंच अध्यक्ष प्रमोद सावके, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी विभागीय आयुक्त संभाजीनगर, कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद CEO Sanjay Daine, Batwadi येथील सरपंच गंगूबाई झाडे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांचं स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व संचालक मंडळांच्या सदस्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हा अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. हळद प्रक्रिया प्रकल्प अंतर्गत शेतकऱ्यांनी येणाऱ्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं प्रतिपादन केलंय. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांनी सुद्धा या कार्यक्रमात मोलाचं मार्गदर्शन केलं. शेतकऱ्यांना या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी सुद्धा शेतीविषयक माहितीपर मार्गदर्शन परात शेतीविषयक महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. शेती कशी करावी, शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्यासाठी विविध उपाययोजना करता येतील त्या करा, शेणखताच्या बाबतीत मार्गदर्शन केलं. एकमेकांना समजून घेण्याची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रेकर यांनी केलं. यावेळी या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, माजी विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर, डॉक्टर PP Shelke, शास्त्रज्ञ प्रमुख तोंडापूर, शिवराज घोरपडे, जिल्हा कृषी अधिकारी, वाघ प्रकल्प संचालक प्रशांत संगेवार, शाखा व्यवस्थापक सुधीर एम वागळे, कार्यक्रम अधिकारी, सेनगाव पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव कोकाटे यांच्यासह HDFC बँकेचे अधिकारी, 11 गावातील सरपंच आणि संचालक मंडळाचे पदाधिकारी आणि महिला नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेनकुदळे यांनी केले तर आभार प्रदर्शन झाडे यांनी केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली.
सर्वप्रथम या उपक्रमासाठी सर्व शेतकरी बांधवांना मी हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यापर्यंतची मजल मारलेली आहे. या भागामध्ये बाएफ आणि HDFCच्या CSR प्रकल्पाअंतर्गत मागच्या 2-3 वर्षापासून जे उपक्रम राबवण्यात येत आहेत त्यामध्ये अतिशय प्रभावीपणे हे उपक्रम राबवण्यात येत असल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमध्ये फार लोकप्रियता या कार्यक्रमाला मिळत चाललेली आहे आणि खरोखर शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनामध्ये या तंत्रज्ञानाचा सुद्धा लाभ त्यांना होत चाललेला आहे आणि आज त्या तंत्रज्ञानाच्या सोबतच आर्थिकसुद्धा त्यांचं उत्थान व्हावं यासाठी जी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन होत आहे, त्या कंपनीच्या सर्व सभासदांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर त्यांना तांत्रिक त्याचप्रमाणे प्रत्येक बाबीवर मार्गदर्शन करण्याचा आणि त्यांना सोबत राहण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यासाठी मी यावेळी सर्वांना आवाहन करत आहे की त्यांनी शेतकरी उत्पादक कंपनी आणि शेतकरी मंडळ यांच्या समन्वयाने आमच्या संपर्कात राहावं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.